मस्त प्रोटीनयुक्त मुगाची धिरडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. खूप यमी लागतात, पटकन होतात. तर कशी करायची ते चला बघूया. एक वाटी मूग रात्रभर भिजत घालून म्हणजे ते मोड आलेले आहेत. साधारण आता ते व्यवस्थित मोड येऊन एक दीड ते दोन वाटी, पावणे दोन वाटी तरी मूग झालेले आहेत. आता त्याच्यातच आपण कोथिंबीर घालतोय थोडी, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं मी चिरून ठेवलंय आणि दोन हिरव्या मिरच्या. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि एक चमचा जिरं. आता हे सगळं पाणी घालून आपण वाटून घेऊया. हे पहा, आपलं छान बॅटर तयार झालेलं आहे. अगदी सोपी कृती आहे ही. आणि आता ह्याची आपल्याला धिरडी घालायची आहेत. आपण तवा तापत ठेवलाय, थोडंसं एक थेंबर मी तूप घातलंय. नॉनस्टिक असेल तर खरं घालायची गरज नाही, पण मी आपलं माझ्या समाधानासाठी घातलंय. खूप छान होतात हे, अतिशय पौष्टिक आहेत, रिच प्रोटीन आहे. त्यामुळे मुलांच्या डब्यासाठी, सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा डिनर स्किप करून पण तुम्ही हे करू शकता. तुम्हाला पाठीमागनं पण दाखवते. हा बघा, हा असा व्हायला पाहिजे. हा आपला झालेला आहे. काढते आणि दुसरा घालते.
बघितलेत की नाही? मोड आलेले मूग जर तुमच्याकडे असतील तर पुढच्या पाच ते सात मिनिटांमध्ये तुम्ही ही धिरडी करून तुमच्या घरच्यांना खाऊ घालू शकता. नक्की करून बघा, अतिशय सोपी आहे पण तेवढीच चवदार आहे, चविष्ट आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.